2016 पासून मी पोल्ट्री फार्म हा व्यवसाय केला. म्हणजे माझं वय 20-21 असल्यापासून मी पोल्ट्री धंदा चालू केला. त्याच्यावरून अख्खा आपण फार्म ॲडजस्ट होतो. टेम्परेचर, कुलिंग पॅड, फॅनचं टायमिंग, फॅन बंद, कुलिंग पॅडचं timing, off time, off time, on time, हे सगळं शेड अख्खं ह्याच्यावर कंट्रोल होतं. सगळं हेच होतं, फक्त AC मध्ये आम्ही केलं सिलिंग, हे ॲटोमेशन, हे फीडर लाईन, निप्पल लाईन, पंखे, हे control panel, gas brooder, cooling pad, हे सगळं जनरेटर असं बसून हे AC मध्ये कन्वर्ट केलं होतं. घरच्यांचं सहकार्य, प्रत्येक घरच्यांना वाटायचं की पोरगा आपलं नोकरी करावा, गव्हर्नमेंट जॉब असावा. बाकी म्हणजे जे त्यांनी आयुष्यात जे अनुभव घेतले, ते शेती करत करत जे बाबा कष्ट केले ते पोराला पडू नये म्हणून असे मागं लागलेले आमचे. पण पक्षाने इथं चोच मारली की पाणी पडायला चालू होतं. आपल्याला वास या शेडचा किंवा जे म्हणतो बॉयलर पोल्ट्री फार्मचा वास येतो, ते वास यायचा यात येत नाही या फॅनमुळे. हे फॅन सगळे हवा पूर्णपणे बाहेर टाकतो.
तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत कळंबी या गावामध्ये आणि आपल्यासोबत आहेत प्रितेश इंदलकर यांचं नाव आहे. अतिशय तरुण वय आहे आणि त्यांनी जो EC poultry farm चालू केलेला आहे त्याबद्दल आपण सविस्तर विचारणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्ते.
तर मला सांगा, तुम्हाला ही कल्पना कशी सुचली की आपण EC poultry farm सुरू करावा?
काय होतं, जे ओपन फार्म असतं त्यामध्ये जरा रिस्कचे प्रमाण जास्त असतं, रिस्क.
हम्म, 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 हम्म,
त्यामुळे ह्या AC फार्ममध्ये कसं रिस्क कमी, क्वांटिटी जास्त, पेमेंट जास्त, त्यामुळं या क्षेत्राकडे जास्त आणि काम कमी, कष्ट कमी, रिस्क कमी, टेन्शन कमी, त्यामुळे आम्ही ह्या क्षेत्राकडे वळलो, AC क्षेत्राकडे.
हम्म, हम्म. हा हा हा. EC क्षेत्र. तर मला सांगा, याच्या आधी तुम्ही काय करत होता?
ह्याच्या आधी माझी पोल्ट्री फार्म होती.
हम्म,
2016 पासून मी पोल्ट्री फार्म हा व्यवसाय केला. म्हणजे माझं वय 20-21 असल्यापासून मी पोल्ट्री धंदा चालू केला.
हम्म, हा.
पण थोडे दिवस पेमेंटचा इश्यू असल्यामुळं टप्प्या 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 टप्प्यानं आत्ता आम्ही 4 महिने 5 महिने झाले की AC फार्ममध्ये कन्वर्ट केला तो.
हम्म, हम्म, हम्म.
Open AC farm, open farm AC मध्ये कन्वर्ट केला.
ओपन फार्म EC मध्ये कन्वर्ट करण्याचं कारण काय होतं?
का एन्व्हायरमेंट, बाहेरचं वातावरण, उन्हाळा उष्ण वातावरण होतं, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, हे प्रमाण जास्त आहे आमच्या या साईडला.
हम्म, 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 हम्म,
महाबळेश्वर जवळ असल्यामुळं पावसाचं प्रमाण जास्त, पाण्याचं प्रमाण जास्त, त्यामुळं बऱ्यापैकी प्रॉब्लेम जास्त येत होते.
हम्म, हम्म, हम्म. हा.
म्हणजे 4 बॅच 5 बॅच मध्ये 3 बॅच परफेक्ट बसायच्या, तर 3 बॅच 2 बॅच लॉसेस जास्त व्हायचे.
हम्म.
त्यामुळे आम्ही AC क्षेत्राकडे जास्त वळलो.
ज्यावेळेस तुम्ही ओपन poultryfarming करत होता त्यावेळेस काय अनुभव येत होता तुम्हाला?
ओपन फार्मिंग करायचो त्याविषयी ते सांगते, नैसर्गिकदृष्ट्यानं वातावरण चेंज होतं, त्यामुळे पक्षाचा प्रॉब्लेम यायचा जास्त.
हा हा.
लहानपणापासून मोठ्यापर्यंत पक्षी म्हणजे 30-35 दिवसापर्यंत काय प्रॉब्लेम यायचा नाही, व्यवस्थित चालायचे.
हम्म,
जायच्या वेळेस काही तर मर तरी चालू होणार किंवा काही ना काही वेगवेगळे प्रॉब्लेम चालू होतात.
हम्म. हा.
त्यामुळे आम्ही जास्त करून AC क्षेत्राकडे वळायचं कारण तेच होतं.
शेडची रचना कशी केलेली आहे तुम्ही?
पूर्व पश्चिम शेड असतं, पूर्व पश्चिम शेड असतं साईडला, दोन्ही साईडला, कारण वारं दक्षिण उत्तर वाहतं, त्यामुळे पूर्व पश्चिमला भीती लागते.
हा
ती सूर्य जसा उगवतो तो पूर्वेकडून पश्चिमेला मावळतो, त्यामुळे पूर्व साईडला भीत आणि पश्चिम साईडला भीत अशी भिंत असते ती.
हा हा. हम्म, हं. एकूण किती क्षेत्र आहे?
म्हणजे एसीचं का हे 5200 स्क्वेअर फूट आहे
हां. हां. म्हणजे तुम्ही नॉर्मल पोल्ट्रीfarming जे करत होता तेच कन्वर्ट केलं EC मध्ये.
एसी मध्ये.
म्हणजे हेच होत होतं सगळं.
हा, सगळं हेच होतं, फक्त एसी मध्ये आम्ही काय केलं, सिलिंग, हे ऑटोमेशन, हे फीडर लाईन, निप्पल लाईन, पंखे, हे control panel, gas brooder, cooling pad, हे सगळं जनरेटर असं बसून हे एसी मध्ये कन्वर्ट केलं.
हं, हं, हं. मला सांगा, जो आपण हे बघतो साधं poultry farming, normal poultry farming बघतो, त्यामध्ये पक्षी जाण्याचा कालावधी किती असतो आणि EC मध्ये पक्षी जाण्याचा कालावधी किती असतो?
तसा कालावधी सेम राहतो, फक्त एक 2-3 दिवसाचा फरक पडतो.
हं, हं,
जसं तुमचं एसी मध्ये जरा 2-3 दिवस लवकर जातो पक्षी असं म्हणते ते, पण आपलं जसे बॉडी वेटनुसार नाही ते, प्रत्येक कंपनीचं वेगळं असतं बॉडी वेट.
हं. हां.
काही काही कंपन्या 2 किलो साईज लागते, काही काहींना 2200, काही काहींना 2300, काही काहींना 3+.
हं, हं,
जर तुमची ती साईज येत नाही तर कंपनी बी लिफ्टिंग करत नाही.
हं.
किंवा जसं जेवढं बॉडी वेट जास्त तेवढं पेमेंट बी जास्त.
हां. हं.
त्यामुळे जेवढं जास्त दिवस ठेवाल तेवढं चालतं. असं काय एवढा असा विषय नसतो की एसीतला लवकर घालवाय पाहिजे किंवा लवकर जायला पाहिजे असं.
हां. तुम्ही कोणत्या कंपनीबद्दल कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे?
आता आम्ही बाबर कंपनी, भैरवनाथ बाबर पाचवडची किकलीची कंपनी आहे, त्यांच्यावर आमचा ॲग्रीमेंट आहे आता.
हं, हं. आतापर्यंत किती तुमचे लॉट गेलेले आहेत?
आता पण ह्यो एसीचा दुसरा लॉट आहे आमचा.
हं. पहिल्या लॉटमध्ये काय अनुभव आला? कारण की तुम्ही पहिल्यांदाच EC करायला सुरुवात केली.
पहिल्या लॉटमध्ये अनुभव असा आला की जसं जसं आम्ही ओपनमध्ये पक्षी सांभाळत होतो त्याच्यापेक्षा आम्हाला ह्याच्यामध्ये डबल पक्षी मिळतो.
हं, हं.
म्हणजे ओपनमध्ये 1.5 स्क्वेअर फूटनी पक्षी मिळतो आम्हाला आणि एसीमध्ये 0.80, 0.80 त्या स्क्वेअर फूटने आम्हाला पक्षी मिळतो.
हां, हां. हं,
पण विषय काय होतो, त्यात काम करण्यात ह्यात काम करण्यात मग इथं ज्या क्वांटिटी वाढली, सगळं वाढलं, थोडं काम एक्स्ट्रा पडलं.
हं, हं.
पहिल्या लॉटला जरा ताप झाला, पण आता ओके, काही प्रॉब्लेम नाही.
नॉर्मल पोल्ट्रीfarming करत होता त्यावेळेस पक्षी किती होते आणि आत्ता तुमच्या इथे पक्षी किती आहेत?
नॉर्मल पोल्ट्री फार्म करायला तेव्हा 3800, 4000, पावसाळ्यात जरा जास्त, उन्हाळ्यात थोडं कमी, 3500, असं क्लायमेटनुसार पक्षी कमी जास्त होत होता.
हां. हं, हं,
पण आता एसी मध्ये माझा 7000 पक्षी बसतो.
हं. त्यावेळेस आजार कसे होते आणि आता आजार जे मर होतात त्यामध्ये किती फरक झाला EC मुळे?
हा, एसी मुळे तसं फरक म्हणजे काय आला, आता उन्हाळ्याची स्ट्रोकची मर होती उन्हाळ्यात.
बर.
उन्हाळा सीझनला काय होतं, स्ट्रोक, उन्हाळा जास्त, हीट जास्त असल्यामुळे आणि पक्षाची बॉडी वेट जास्त आलं की मग पक्षी ह्या बॉयलरमध्ये हीट जास्त, हीटचं प्रमाण जास्त असतो.
हं, हं,
त्यामुळे जर प्रॉब्लेम काय झाला किंवा हीट जास्त वाढली, पाणी कमी झालं, तर ओपनमध्ये मरण्याचे चान्सेस जरा जास्त असते ते.
हं, हं.
म्हणजे आता तसं सांगू शकत नाही, पण असं बऱ्यापैकी बाबा 100 म्हणा, दिवसाला 100, 100, 150 अशी मर होऊ शकते.
EC poultry farming केल्यानंतर तुम्हाला एकूण किती पक्षी आहेत म्हटलं तुम्ही?
7000.
7,000 पक्षी आहे. मग 7,000 पक्षामागे तुमचा खर्च किती होतो आणि त्यातून नफा किती मिळतो तुम्हाला?
आता पहिल्या बॅचला आम्हाला माहीत नव्हतं एसीतलं आम्हाला कसं कसं काय काय करायचं, डिझेल किती वापरायचं, सिलेंडर किती दिवस लागते ती, काय किती लागते ती, पंखे किती चालू करायचे.
हं, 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 हं,
त्यामुळे आमचा जरा खर्च वाढला पहिल्या बॅचला.
हं,
त्यामुळे आमचा खर्च गेला 30-32 हजार रुपये खर्च गेला.
हं,
सिलेंडरच्या टाक्या म्हणा, डिझेल किंवा लाईट बिल, त्यामुळं.
हं, हं, हं,
आणि इथं जरा लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे जरा कधी कधी डिझेल जनरेटर जास्त चाललं की डिझेल जास्त जातं, त्यामुळे असं काही सांगू शकत नाही फिक्स की डिझेल किती जाऊ शकतं ते.
हं,
लाईट बिल आपलं 7-8 हजार, 7-8 हजार प्रत्येक पर बॅच येऊ शकतो.
हं,
किंवा आपला किरकोळ खर्च असतो लाईटच्या हॅलोजनच्या टुबा म्हणा, असं ब्रुडिंगचा खर्च वगैरे मिळून 25-30 हजार रुपये खर्च येतो आपल्याला पूर्ण बॅच माग.
हं, हं. आणि त्यामागे प्रॉफिट किती होता?
प्रॉफिटमध्ये नाही म्हणलं तरी आता मला पहिल्या बॅचला 1,70,000 पेमेंट आला.
हां.
त्यातलं आम्हाला स्टार्टिंग 25 ते 30 हजार रुपये खर्च आला, 1.5 लाख रुपये अवघा नफा राहिला.
हं. या EC मध्ये आपल्या किती बॅच होतो वर्षात?
तसं तर आमची आता पहिली सुरुवातच आहे, पण बघू तर शक्यतो असं म्हणते ती, पण एक 5-5.5 बॅच हे वर्षात बसते ती, कसंही काही गेलं तरी.
हं, हं, हं,
आणि बसताना 6ही बसू शकतात, पण काय असतं की पक्षी गेल्यानंतर जरा गॅप देणं गरजेचं असतं, बॅक्टेरिया लोड वाढतो.
हं, हं, हं,
तुम्ही जेवढं लवकर घ्याल तेवढं लवकर बॅक्टेरिया वाढत वाढत बॅक्टेरियाची लोड जास्त वाढतो.
हं, हं,
पण जेवढा दिवस तुम्ही गॅप द्याल, 15 ते 20 दिवस गॅप हे कंपल्सरी द्यावा असं आमची इच्छा.
हं. ज्यावेळेस पक्षी येतात त्याच्या येण्याच्या आधी तुमचं पूर्व नियोजन काय असतं शेडमध्ये?
हा, पक्षी यायच्या अगोदर आम्ही पूर्ण शेड क्लीन करून गेल्यानंतर चुना मारतो. चुना मारून झालं की आपलं बर्निंग करतो.
हं,
बर्निंग केल्यानंतर चुना बिना मारून तूस हातरून फोगिंग करून सगळं स्प्रे वगैरे करून किंवा परत ह्याच्यात तूस पूर्ण पसरून त्याच्यावर आपण कागद हातरतो, पेपर, आपले हे ना लोकलचे पेपर, ते पेपर हातरून त्याच्यावर पाण्याचे भांडे, निप्पल, पाण्याचे भांडे बारके असतात, चिक्स ड्रिंकर असतात, चिक फिल्टर असतात, ते सगळं करून ठेवतो.
हं, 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 हां, हं, हां, हं, हं, हं,
परत हॅलोजनच्या टुबा, गॅस बोर्डर असं लावून सगळं पक्षी यायच्या अगोदर आम्ही अरेंजमेंट करून ठेवतो.
हं, हं. हे तूस तुम्ही घेता ते कुठून घेता तूस?
हे आता मग डीलर आहेत सातारमध्ये, मार्केटमध्ये किंवा मिलवरून, राईस मिल, 20 मिलवरून कुठनं बी आम्ही मागवतो.
हं. दररोज तूस हलवायला लागते?
हो, दररोज हलवते. जसं जेवढं हलव, जसं लिटर कंडिशन जेवढं चांगलं राहील तेवढी पक्षाची ग्रोथ चांगली असते.
हं. तर मी जो अनुभव घेतलाय आता तुमच्या पोल्ट्री फार्ममध्ये एंटर केल्यानंतर, की जे नॉर्मल पोल्ट्री फार्म असतं तिथे वास भरपूर येत असतो, म्हणजे जे तुशीवर जे त्यांचं वेस्टेज असतं त्याचा वास येत असतो.
शीट वगैरे.
पण मी EC मध्ये जसं एंट्री केली त्यावेळेस वास भरपूर कमी दिसत होता मला. त्यामागचं कारण काय सांगाल?
आपल्या इथं फॅन चालू असतात, बॅक साईडला फॅन आहे ती, 1 2 3 12 फॅन असतात, 2 3, म्हणजे प्रत्येक शेडच्या कॅपॅसिटीनुसार फॅन असते ती.
हां. हं,
ते फॅन चालू असल्यामुळे सगळा अमोनिया, सगळा बॅक्टेरिया सगळा बाहेर जातो आणि फ्रेश हवा या कूलर पॅडमधनं फ्रेश हवा आत येत राहते, त्यामुळं वास यायचं प्रमाण कमी असतं.
हं, हं, हं. तर हे आपण जाणून घेतलं. तर जेव्हा लहान पक्षी असतो त्याचं ब्रूडिंग कसं केलं जातं तुमच्या इथे?
ब्रुडिंग मगाशी सांगितलं का तुम्हाला पेपर हातरून वगैरे नाही का करायचं, पेपर हातरून त्याच्यावर सगळं चीज ड्रिंकरचे भांडी वगैरे सगळं गुळ पाणी देऊन त्यात सगळं लावून ठेवायचे. दोन्ही साईडनं कागद लावायचे.
हम्म.
आता बॅक साईडनं, ह्या पूर्व पश्चिम साईडनं कागद लावायला लागतो.
हम्म.
पूर्ण पॅक जरी असलं तरी आतलं वातावरण थोडं तरी आपलं गार राहतं, त्यामुळे कागद लावून दोन्हीच्या साईडच्या सेंटरला सेंटरला असं आम्ही ब्रुडिंग करतो.
हम्म. हम्म. तुम्ही हे पोल्ट्रीfarming करताना कुठून प्रशिक्षण वगैरे घेतलेलं का हे शिकण्यासाठी?
हां, प्रशिक्षण घेतलेलं आम्ही. म्हणजे आम्ही लोनसाठी गेलतो बँकेत, तेव्हा ते म्हणले प्रशिक्षण घेतलंय का असं, म्हणून आम्ही जिल्हा उद्योग केंद्रात गेलतो.
हम्म.
तिथनं आम्ही 2015-16मध्ये आम्ही प्रशिक्षण घेतलं.
हम्म.
पोल्ट्री फार्म करा, गोट फार्म आणि पोल्ट्री फार्म असं दोन त्यांच्याकडे हे होतं, प्रशिक्षण होतं.
हां.
तेव्हा आम्ही त्यांच्याकडून प्रशिक्षण घेऊन या क्षेत्रात उतरलो.
तरुण जर यामध्ये उतरणार असेल तर त्यांना प्रशिक्षण घेऊन यामध्ये उतरावं का, का डायरेक्ट उतरलेलं?
नाही,
कारण की डायरेक्ट उतरलेलं रिस्की असतं भरपूर.
प्रशिक्षण घेण्यापेक्षा त्यांनी स्वतः पोल्ट्री जाऊन 2 लॉट करून अनुभव घ्यावा.
हम्म.
प्रशिक्षण करण्यापेक्षा 2 ते 3 लॉट तुम्ही प्रत्येक सीझनचा एक एक लॉट तरी स्वतः वैयक्तिक अनुभव घ्यावा काम करून.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी काय एवढी मग ते ऑटोमॅटिक बॅचेस शिकून जातील, सगळं
ऑटोमॅटिक सगळं होऊन जातं.
होऊन जात.
तर मला सांगा की आता हे सगळं ऑटोमॅटिक होतंय, EC मध्ये पूर्ण ऑटोमॅटिक आहे. काय आता म्हणजे आपल्याला लेबरची गरज भासत नसेल यामध्ये, का लेबर असतो?
नाही नाही, लेबरची गरज भासत नाही, पण असेल तेवढा चांगला, म्हणजे आपला ताप कमी करण्यासाठी आपण लेबर ठेवू शकतो.
हम्म.
पण नसला तरी सगळं ऑटोमेशन आहे, त्यामुळे एवढं काय असं लेबरची गरज पडत नाही.
EC मध्ये नॉर्मल काम काय असतं आपलं दररोज?
फिडिंग, खाद्य टाकणे, पक्ष्यांना फीड टाकणे, टाक्या भरणे, औषध टाकणे आणि रॅकिंग करणे, तूच रॅकिंग करणे, असे 3 कामं आपलं डेलीचे कंटिन्यू एवढं करायचे.
हा. हम्म. हम्म.
आणि AC मध्ये काय, रोजचं क्लायमेट वेगळं, फॅनचं स्पीड किती ठेवणे रोजचं, बॉडीनुसार, ह्याच्यानुसार, वेटनुसार, क्लायमेटनुसार तेवढं फक्त राहतं.
हम्म. हम्म.
AC मध्ये एक्स्ट्रा काम
मला सांगा, जी मर होत होती तुमची नॉर्मल poultryfarming करताना, ती मर किती होत होती आणि EC मध्ये तुमची पहिली बॅच गेल्यानंतर किती मर झाली?
ओपन फॉर्ममध्ये मरे असे सांगून बी होत नाही, झाली म्हणजे अख्खं पूर्ण 2000 पक्षी, 4000 पक्षामध्ये 2000 पक्षी बी मरू शकतो, नाही म्हणला तर 400-500 पक्षी मरू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
AC मध्ये बी तसं सेमच आहे, तुमचं दुर्लक्ष असलं तरी पूर्ण फार्म पण झोपू शकतो.
हम्म. हम्म.
आणि नाही म्हणले तरी आपलं 200-300 रेग्युलर आपलं 5% मॉर्टॅलिटी होऊ शकतो.
तुमची किती झाली ओपनला इथे नॉर्मल?
ओपनला आमची 500-600 कडे जायची, AC ला आता 100-200
हम्म. म्हणजे आपोआप फरक तुम्हाला जाणवायला लागला.
जाणवतं. जेवढं तुम्ही काळजी कराल, कुठेही असू दे, कुठल्याही क्षेत्रात असो, तुम्ही जेवढी काळजी कराल तेवढं तुमचं बेनिफिट जास्त राहणार, मर कमी राहणार, सगळं कमी राहणार.
हम्म. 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 तर मला हे सांगा की तुमचा जो ह्या शेडसाठी खर्च झाला तो खर्च तुम्ही कशा प्रकारे तुम्ही खर्चाचं हे नियोजन केलं आणि पैशाची जी जुळवणी असते एवढं शेड वगैरे बांधण्यासाठी, एवढं सेटअप करण्यासाठी, तो तुम्ही कसं नियोजन केलं त्याचं?
आम्ही स्टार्टिंगला तेव्हा लोनची प्रोसेस केली होती, लोन केलं होतं.
हम्म.
स्टार्टिंगला आम्ही काही पूर्ण डायरेक्ट पूर्ण AC form केला नव्हता, स्टेप बाय स्टेप बाय आम्ही केलं.
हा. हा.
फॉर्म बांधताना आम्हाला तेव्हा 13.5 लाख रुपये खर्च आला होता स्टार्टिंग.
हम्म.
त्यामुळे आम्ही DCC बँकेतनं आपल्या शेतीच्या ह्याच्यावर लोन काढलेलं.
हं,
त्यात ते क्लिअर झाल्यानंतर मग मी step by step by step by मग ते लोन क्लिअर झाल्यानंतर आम्ही ॲटोमेशनसाठी लोन काढलं अण्णासाहेब पाटील योजनेचं.
हं, हां, हं,
ते आता अण्णासाहेब पाटील योजनेचं आमचं लोन चालू आहे, त्यातनं आम्ही ॲटोमेशन केलं.
हं, हां.
आणि बाकी सगळं थोडंफार ऊसातनं बिसातनं पैसे घेऊन आम्ही राहिलेलं मग AC फार्मला 14-15 लाख रुपये आता शेवट खर्च केला ह्या 4 महिने 5 महिने 5-6 महिन्या पाठीमागं आम्ही आता 13.5-14 लाख रुपये खर्च करून आम्ही AC form पूर्ण कंप्लीट केला.
हं. तुमच्यासोबत इथे कोण कोण असतो का? दररोज तुम्हीच असता?
नाही, एक मी एकटा असतो, एकटा असतो.
एकटा? EC फार्मला लेबरची गरज नसते?
नसते गरज, गरज असते वगैरे असं नाही, कामाला कोणतरी माणूस पाहिजे.
नसतेच. हं,
स्वतः वैयक्तिक केला तर चालू बी शकते, असं बी काही नाही की लेबर लागत पाहिजे असं काही नाही.
हं,
म्हणजे एक जोडपं किंवा एक माणूस तो ओपनचा 5-6 हजार पक्षी आरामात सांभाळू शकतो.
हं.
7 हजारापर्यंत एकटा माणूस सांभाळू शकतो पक्षी.
पोल्ट्रीfarming केल्यानंतर तुमच्या जीवनात काय काय बदल झाला आर्थिक परिस्थितीत?
आर्थिक परिस्थितीमध्ये आता तसं मला प्रत्येकाचं आता लोन असतंच, हप्तं थकलं, हे थकलं, किंवा जे ओपनमध्ये मला जे बॅचेसचे प्रमाण लॉसेस जास्त व्हायचे त्यामुळे हप्त्याला प्रॉब्लेम यायचे, मग असं बऱ्याच गोष्टी होत्या.
हं, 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 हं,
लोनचे प्रॉब्लेम म्हणा, लोन मिळालं तर त्याचा हप्ते वेळेवर जातोय का नाही, किंवा एखादी बॅच फेल गेली तर हप्ते थकायचे.
हं, हं, हं.
तसं करत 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 अनुभव घेत घेत आलोय वरपर्यंत.
पुढचं काय प्लॅनिंग असणार आता इथून पुढे?
पुढचं आता नेक्स्ट टाइम आम्ही आता हे EC form झाले, आता ही दुसरी बॅच आहे.
हं,
पहिल्या बॅचमध्ये आम्हाला 1,70,000 पेमेंट आलं, त्यातनं शिकत गेलो.
हां,
आता ह्या पेमेंटचं 2 2 2 10 2 लाख 2,10,000 असं पेमेंट ह्या बॅचचं आता येणार हे कन्फर्मच झालंय.
हं, हं,
अर्धी बॅच गेल्या, अर्धी बॅच राहिल्या, ते पण आज आता एक 2-3 हजार पक्षाचं लिफ्टिंग पण पडले.
हां, हं.
एक 6-7 वाजता लिफ्टिंग चालू आहे.
चालेल.
दुसरं नियोजन असं आहे की आमचं आता हे प्रोजेक्ट तर आमचा सक्सेसफुली झाला आहे, आता नेक्स्ट टाइम चालू आहे.
हां, हं, हं,
नेक्स्ट आता एक पाऊस बीस उघडला की आमचं चालू प्लॅनिंग चालू आहे, बघू आता.
हं. तर शेवटला मला तुम्ही काय सांगाल, तरुण वर्ग आता व्यवसायाकडे वळायला सुरुवात केली तरुण वर्गाने, आणि तरुण वर्गाच्या डोक्यात अनेक कल्पना चालू असतात की आपण हा व्यवसाय करावा, तो व्यवसाय करावा, तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल, त्यांनी व्यवसाय निवडताना कोणता आणि कशा प्रकारे निवडावा?
व्यवसाय निवडताना एक आपला बॅकअप प्लॅन असावा, प्लस जो व्यवसाय करताय तो त्या माणसाकडे जाऊन त्याचा अनुभव घ्यावा, त्याच्या सल्ल्यानुसार तुम्ही करावा.
हं, हं, हं,
पैसे आलेत म्हणून डायरेक्ट करावा अशी तर गोष्ट नाहीये, म्हणजे करू नये माझ्या मते.
हं, हं,
आणि बिझनेस करायच्या अगोदर तुम्ही एक 6 महिने तरी जॉब करावा, माझी अशी इच्छा आहे.
हं,
पण बाहेरचा अनुभव म्हणजे दुसऱ्यांशी बोलण्याचा अनुभव कसा असतो किंवा नोकरी केल्याचा अनुभव कसा असतो आणि बिझनेस केल्याचा अनुभव कसा असतो फरक कळतो.
हं, हं, हं,
फरक म्हणजे नोकरी म्हणजे काय आणि बिझनेस म्हणजे काय तेव्हा कळतो. डायरेक्ट बिझनेसमध्ये पडले की त्याला असं वाटतं की आपण शेट मग समजा आपण शेट माणसं शेट माणसं, तसं काही नसून आपण शून्य असतो तिथं.
हं, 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 हं. हे सगळं करताना घरच्यांचं कसं सहकार्य तुम्हाला मिळतं?
होतं घरच्यांचं सहकार्य. प्रत्येक घरच्यांना वाटायचं की पोरगा आपलं नोकरी करावा, गव्हर्नमेंट जॉब असावा. बाकी म्हणजे जे त्यांनी आयुष्यात जे अनुभव घेतले, ते शेती करत करत जे बाबा कष्ट केले ते पोराला पडू नये म्हणून असे मागं लागलेले आमचे पण, व्यवसाय कर, पैसे भरतो, गव्हर्नमेंट जॉब म्हणा काय शिक असं. पण काय माहीत, पण लहानपणापासून इच्छाच होती की बिझनेस करायचा. मी तरी नाही म्हणलं तरी माझं वय 20 असल्यापासून मी बिझनेस करतोय.
हां.
आता वय माझं आहे 29.
हां.
तेव्हा आता मी 7, 8 ते 9, 9-10 वर्ष झाले तेव्हा मी आता कुठं सक्सेसफुल झालो 10 वर्षानंतर. सक्सेसफुली मी न म्हणता 50% आता सक्सेसफुल झालो असं मी म्हणतो.
म्हणजे प्रत्येक बॅचला प्रत्येक वर्षी तुम्हाला अनुभव येतील आणि तुम्ही त्या अनुभवातून शिकून इथपर्यंत आता EC poultry farm तुम्ही स्वतःच्या कष्टावर सगळा टाकलेला आहे.
आई राहिलं शिकत शिकत. हो.
चालेल, तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप आभार आहोत. आणि आता आपण जो पोल्ट्री फार्म तुमचा EC poultry farm आहे तो पूर्णपणे बघूया.
हे स्टॅबिलायझर जे आपले लाईट जे येते, व्होल्टेज येतं, ते सगळं ॲडजस्ट करून जेवढं आपल्याला पुढं व्होल्टेज पाठवायचं त्याचं काम हे करतं. हे कंट्रोल पॅनल, ह्याच्यावरून अख्खा आपण फार्म ॲडजस्ट करतो. टेम्परेचर, कुलिंग पॅड, फॅनचं टायमिंग, फॅन बंद, कुलिंग पॅडचं timing, off time, off time, on time, हे सगळं शेड अख्खं ह्याच्यावर कंट्रोल होतं. इकडं वरच्या साईडला ह्या पाण्याच्या टाक्या ठेवल्यात आपण. ह्या साईडला आपण जनरेटर ठेवलाय. इमर्जन्सीला लाईट गेली की ह्यो स्टार्ट होतो. ह्यो ॲटो चेंज ओव्हर, लाईट गेल्यानंतर चेंज करायचं काम, म्हणजे लाईट गेल्यानंतर जनरेटर चालू करून त्याचं काम हे करतं, ॲटो चेंज ओव्हर. हे खाद्य आपल्या कंपनी सगळं पुरवते. आपण इथे एक गोडाऊन टाईप इथं केलंय, ठेवायला जागा नसल्यामुळे हे रूमसाठी रूममध्ये गोडाऊन केलंय. हे हॉपर, हे फिडिंग लाईनचं हॉपर, ह्यात आपण खाद्य टाकलं, हे ॲटो डायरेक्ट सेन्सरवर चालू होतं. खाद्य पडले की खाली सेन्सर, एक सेन्सरवर प्रेशर आला की ते सेन्सर ॲटोमॅटिक चालू होतो. ह्या निप्पल लाईन, पक्षाने इथं चोच मारली की पाणी पडायला चालू होतं.
खाद्य कसं जातं सांगा?
खाद्य चालू झालं की ह्यातनं ॲटोमॅटिक चेन असते, ह्यात हे असतं काय जरा स्प्रिंग असते, स्प्रिंग एक शेवटला 1 HPची मोटर आहे.
हां. हं.
ह्या सेन्सरवर खाद्य पडली की ती मोटर चालू होती.
हं.
मोटर चालू, ही चेन फिरत राहते. ह्या चेनीमध्ये जसं हळूहळू जसं खाद्य पडत राहील तसं एक एक भांडं भरत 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 जातं. शेवटचं भांडं भरलं की ॲटोमॅटिक सगळं बंद होतं.
हं.
परत हे एक कुलिंग पॅड, इथनं मेन आपली गार वारा यायला चालू होतो.
हं. हं.
उन्हाळ्यात पाणी पडत राहतं ह्याच्यावर. सेम कूलर पॅड कसं असतो, ते कूलर कसं त्या कूलर घेत ह्याचं काम करतं. हे 300 GSMचं एक सिलिंग असतं, पूर्ण शेड हे पॅक करते ती. ते पूर्ण शेडमध्ये लाईट ह्या 24 तास चालू असते ती, पक्षी आल्यापासून पक्षी जास्त होईल.
हं. हं.
हे आपला गॅस बोटल पूर्ण शेडला आपल्या पिल्लांना हीट द्यायचं काम करतं.
हं.
हे सिलेंडरवर चालू होतं.
हं.
हे सेन्सरवर, इथे एक सेन्सर आहे, होय, इथे वर अडकवलं आपण सेन्सर. आता हो टेम्परेचर सेन्सर,
हं.
पूर्ण हे फार्म सेन्सरवर चालू होतं.
हं.
जर टेम्परेचर आपलं इथं पडलं, जास्त पाहिजे असलं तर त्या कंट्रोल पॅनल आपण बघितलं, तिथं टेम्परेचर सेट केलं की ते बरोबर इथं डायरेक्ट सगळं चालू करायचं काम हे करतं.
हं. हं.
ह्याच्यावर सगळं टेम्परेचर चालू होतं.
हं.
या पाट्या आपण एक्स्ट्रा म्हणजे समज सिलेंडरची बचत व्हावी, पैशाची बचत व्हावी, त्यामुळे हे आपण ह्या टाक्यांना हॅलोजनच्या टुबा यात लावून आपण हीटचं द्यायचं काम करतो.
हं. हं.
शेडमधला अमोनिया जो सगळं बाहेर काढायचं काम हे करतं.
हं.
प्लस फ्रेश हवा त्या कंट्रोल पॅनलमधून आत येऊन तिथनं सगळी गरम हवा सगळी बाहेर जाते किंवा अमोनिया विमोनिया पक्षाचा जेवढा पण आहे त्यामुळे ही सगळी हवा बाहेर जाते. आणि बाहेर गेल्यामुळे आपल्याला वास या शेडचा किंवा जे म्हणतो बॉयलर पोल्ट्री फार्मचा वास येतो, तो वास यायचा यात येत नाही त्या फॅनमुळं. हे फॅन सगळी हवा पूर्णपणे बाहेर टाकतो. हे आपण एक कुलिंग पॅडसाठी टाक्या बांधले त्या पाण्यासाठी, हे उन्हाळ्यात जास्त उपयोगी येतं.
हं.
सेन्सरवर डायरेक्ट टेम्परेचर सेट केलं, टेम्परेचर जर आपलं शेडचं जर वाढलं तर ह्या motor through direct sensor command करतो. ह्या मोटर चालू होऊन ह्या कुलिंग पॅडवर इकडे पाणी वरनं पाणी पडत राहतं. वरनं पाणी झालं पूर्ण हे कुलिंग पॅड गार होतं आणि आतलं फॅनमुळे हे सगळं गार, इथनं गार हवा जाऊन गरम हवा जाऊन पूर्ण गार होऊन परत गरम हवा बाहेर पडत राहते. थंड करायचं काम हे कुलिंग पॅड महत्वाचं करतं.